हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगांचं शेंगवणी म्हणजे चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. ही अप्रतिम चवीची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण 5 ते 6 शेवग्याच्या शेंगा घेऊया. शेंगांची वरची जाडसर साल आपण सुरीच्या साहाय्याने काढून घेतली आहे आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेत. वाटण तयार करण्यासाठी आपण 2 टेबलस्पून शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे आपण छान खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे भाजून झाले की आपण 2 टेबलस्पून सुकं खोबरंही भाजून घ्यायचंय. खोबरं आपलं व्यवस्थित इथे भाजत आलंय. आता यामध्येच आपण 1 टीस्पून सफेद तीळ टाकायचे आहेत आणि 1 टीस्पून जिरे आणि 1 टीस्पून कसुरी मेथी सुद्धा भाजून घ्यायची आहे. हे साहित्य आपलं व्यवस्थित भाजून झालंय, ते काढून ठेवूया आणि साधारण 1 मोठा चमचा तेल टाकून त्यावर बारीक चिरलेला एक मध्यम कांदा आपण भाजून घेऊया. कांदा गुलाबी झालाय. आता आपण यावर 7 ते 8 लसूण पाकळ्या टाकून घेऊया आणि साधारण 1 इंच आलं बारीक तुकडे करून घेतलंय, तेही आपण यावर परतून घेऊया. कांदा, आलं, लसूण आपण छान परतून घेतलंय. यावर आपण एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला आणि 2 मिरच्या टाकून घेतल्यात. हे सर्व साहित्य आपण छान असं भाजून घेऊया. मध्यम आचेवर साधारण 4 ते 5 मिनिटं आपण हे छान भाजून घेतलंय. आता आपण खोबरं आणि शेंगदाण्यासोबत हे वाटायचंय, त्यासाठी आपण हे बाजूला काढून घेऊया. थंड झाल्यावर मिक्सरला वाटून घेऊ. हे बघा, याचं असं हे छान वाटण तयार आहे. चला आता आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी मी कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये साधारण पाव कप तेल टाकले. तेल गरम झालं की आपण यामध्ये 1 टीस्पून मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की यावर आपण साधारण 2 चिमूट हिंग टाकलंय, कढीपत्ता टाकलाय आणि एक मध्यम कांदा बारीक चिरून तोही टाकलाय. कांदा आपल्याला छान असा गुलाबी रंगावर इथे परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की आपल्याला इथे पाव टीस्पून हळद टाकून घ्यायची आहे. हळदही परतून झाली आहे. आता आपण यावर साधारण 1 ते 1.5 चमचा घरगुती मसाला टाकलाय. तुम्ही कोणताही मसाला इथे वापरू शकता. आता यावर आपल्याला या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. शेंगा तेलात छान अशा परतून घेऊया.
आणि मग झाकण ठेवून त्यावर पाणी ठेवून या शेंगा वाफवून घेऊया. एकदम बारीक गॅसवर या शेंगा आपण 5 ते 6 मिनिटं वाफवून घेतल्यात. एकदा आपण परतून घेऊ आणि पुन्हा 5 ते 6 मिनिटं वाफवून घेऊया. दुसऱ्यांदा शेंगा आपल्या वाफवून झालेल्या आहेत. आता आपण परतून घेऊ आणि आता यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत. आवडीनुसार गूळ घ्यायचे आणि चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला हे वाटण टाकून घ्यायचंय. साधारण 5 ते 6 चमचे मी इथे वाटण टाकणार आहे. सुरुवातीला 4 चमचे टाकले आणि मग पुन्हा 2 चमचे मी इथे वाटण टाकून घेणार आहे. भाजीची ग्रेव्ही किती कमी किंवा जास्त हवी आहे त्यावर तुम्ही वाटणाचं प्रमाण ठरवू शकता. आता हे वाटण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि थोडं पाणी टाकून घेऊया. आता आपण मंद आचेवर हे पुन्हा शिजू देऊया. 6 ते 7 मिनिटांनी आपण भाजी एकदा ढवळून घेऊ. शेंगा आता शिजत आल्यात, पण ग्रेव्ही घट्ट झाली आहे, त्यामुळे इथे मी थोडंसं पाणी टाकते आणि त्यानंतर 4-5 आमसुलं म्हणजेच कोकम आणि 1 टीस्पून गरम मसाला किंवा गोडा मसाला टाकायचा आहे. मी इथे गोडा मसाला वापरला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि साधारण 4 ते 5 मिनिटं पुन्हा मंद आचेवर हे वाफवून घेऊया. 4 ते 5 मिनिटांनी आपण चेक करूया, शेंगा व्यवस्थित शिजलेल्या आहेत. गॅस मोठा करून हे थोडं आटवून घेऊ, म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार होईल. आता यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तयार आहे आपलं हे शेवग्याच्या शेंगांचं शेंगवणी. तुम्ही गरमागरम भातासोबत, चपातीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत किंवा कोणत्याही भाकरीसोबत हे एन्जॉय करू शकता. शिवाय टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा हा उत्तम पर्याय आहे. या पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.